कशी टेस्ट कशी हा ना. तर इकडे आहे ना हा मुंबई गोवा हायवे आहे ज्याचं की काम चालू आहे सध्या. आणि लांजात एंट्री करतो ना आपण कोरले फाट्याच्या थोडंसं पुढे आलं की इकडे हे चॉपस्टिक restaurant आहे जे की स्पेशली नॉनव्हेजसाठी आहे, म्हणजे नॉनव्हेज जे लवर्स आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आहे. प्लस व्हेज पण बनतं, पण तुमच्यावर डिपेंड, जे तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. खालीसुद्धा सिटिंग अरेंजमेंट आहे, वरती पण आहे. आपण त्यांच्याकडे आतमध्ये जाणार आहे, त्यांचे पूर्ण रिव्ह्यू विचारणार आहे हॉटेलबद्दलसुद्धा आणि त्यांची स्पेशालिटी काय आहे आणि बाकी मॅनेजमेंट कसं आहे ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी संदेश विचारे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आणि आत्ता मी आहे ना जसं तुम्हाला बाहेरून दाखवलं की लांजात आहे आणि लांजात ना एक restaurant आहे चॉपस्टिक म्हणून, जे की नॉनव्हेजसाठी एकदम खूप स्पेशल आहे. आणि आपला जो मित्र आहे ना त्याच्याच जवळचे आहेत आणि त्यांच्याकडे आपण आलो आहे, ओळखीचे आहेत आपल्या काका. आणि खास इकडे आलो याच्यासाठी कारण जवळपास ऑप्शन आहेत आपल्याकडे नॉनव्हेजसाठी. तर इकडे जवळ कोणी येणार असेल, तुम्ही इकडून जरी ट्रॅव्हल करत असाल हायवेने मुंबई गोवाने आणि तुम्हाला जर खायचं असेल स्पेशली नॉनव्हेज असेल किंवा व्हेजसुद्धा असेल तर तुम्ही इकडे बिंदास व्हिजिट करू शकता. आणि आज आपल्याला यांच्याकडून पूर्ण माहिती यांच्या restaurant ची जाणून घ्यायची आहे आणि त्यांना विचारायचं आहे की कोणकोणते स्पेशल पदार्थ यांच्याकडे आहेत आणि सिटिंग अरेंजमेंट कशी आहे, त्यानंतर बाकी मॅनेजमेंट कसं आहे, सर्व्हिस कशी आहे, ते सर्व आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर पूर्ण हा व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्यासोबत आहेत ना इकडे जे चॉपस्टिक restaurant आहे ना त्याचे ओनर आहेत काजी काका. तर सांगाल आपल्याला जरा तुमच्या restaurant बद्दल माहिती, कारण खूप दिवसापासून आपलं चाललं होतं प्लॅनिंग की यायचं इकडे तुमच्याकडे आणि करायचं तुमचा व्हिडिओ, पण सांगाल आपल्याला एकदा थोडक्यात जरा माहिती सांगाल कशाबद्दल.
हे चॉपस्टिक restaurant इकडे या म्हणजे ह्या जागेमध्ये चालू होऊन आता 3 वर्ष पूर्ण झाली.
हां.
याच्या अगोदर हे आमच्या दर्गेच्या ठिकाणी होते. तिकडे आम्ही 6-7 वर्ष आम्ही दर्गेजवळ आम्ही हे ओपन केलं होतं. सुरुवातीला आमचा प्लॅन होता फक्त चायनीजचाच, पण आम्ही सगळे मित्र वगैरे संध्याकाळचे असे आम्हाला भूक लागायची म्हणून आम्ही इकडे तिकडे असे चायनीज खायला जायचे. त्याच्यानंतर माझ्या मनात एक विचार आला की तिकडे गाळे जर खाली होते तर म्हटलं चला ठीक आहे, आपण एक हे करूया, चायनीज सेंटर इकडे ओपन करूया, म्हणजे आपण चालवण्यासाठी नाही, आपल्याला खाण्यासाठी.
हां.
म्हणजे जो काय होईल फायदा तो आपण एक कुकला त्याचा पगार देऊन टाकू आणि याचं भाडं भरू. असं करत असताना आम्ही चायनीज सेंटर तिकडे ओपन केलेलं. ओपन करत असताना आमच्या अगोदर दुसऱ्यांनी 2-3 चायनीज सेंटर तिकडे ओपन झाले. तर म्हटलं आता नुसतं चायनीजवर आपल्याला डिपेंड राहून फायदा नाही, त्याच्याबद्दल म्हटलं ते आपण काहीतरी एक चेंजेस करूया. आणि चेंज करताना आम्ही म्हटलं एक रोटी, जे मुघलाई डिशेस आहेत जे आपल्याकडे इकडे कुठे अवेलेबल नाहीत ते आपण ठेवूया, बघूया काय रिस्पॉन्स मिळतो.
हां.
आणि देवाच्या कृपेने असा रिस्पॉन्स मिळाला की म्हणजे आमचं एवढं चालायला लागलं, म्हणजे चायनीज पण आणखी हे पण. म्हणजे ते सर्वप्रथम मी आमच्या लांजावासियाला याचं श्रेय देतो की त्यांनी आम्हाला भरपूर आशीर्वाद दिला आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच या आता आम्ही हे नवीन इकडे आम्ही स्थलांतर केलेलं, आणखी इकडे पण चांगला रिस्पॉन्स आहे आम्हाला.
अच्छा.
बस.
आणि आता तुमचं आता स्पेशल अजून डिश कोणत्या कोणत्या स्पेशल ज्या की लोक प्रेफर करतात, म्हणजे ज्या इथे मिळत नाहीत, आपल्या जवळपास तरी मिळत नाहीत, अशा कोणत्या आहेत?
मुघलाईमध्ये म्हणजे आता तुम्ही बघितलं तर chicken कढाई, chicken हंडी हे तर कॉमन डिश झाले की कोल्हापुरी.
कॉमन आहेत. हो.
ह्याच्याबद्दल आम्ही chicken लजीज आहे, chicken पटियाला आहे, मुर्ग मसल्लम आहे. मुर्ग मसल्लम पण या काही काही ठिकाणी मी खाल्लं आहे की एका ग्रेव्हीमध्येच जातं. आमच्याकडे डबल ग्रेव्हीमध्ये करतो आम्ही, त्याच्यावरती अंडं वगैरेचे सजावट वगैरे ठेवून. मी तुम्हाला एक प्रिफर करीन, तुम्हाला आता देईन मी ते डिश, तुम्ही खाऊन बघा स्वतः.
अच्छा, बरोबर. हां.
आणखी दुसरे डब्बा गोश एक आहे, chicken तवा बोटी आहे, ते जे ड्रायमध्ये आहेत, बोनलेस पीसमध्ये. परत बटर chicken वगैरे हे आहेत, सगळ्याकडे मिळतात. आमच्याकडे जरा वेगळं आहे, बाकीच्यांकडे थोडंसं असं गोडसर असतं, आमचं असं गोडसर नाही, थोडं तिखट स्पायसी, म्हणजे आपल्या इकडच्या पब्लिकला जे सुटेबल जे आहे त्याप्रमाणे आम्ही हे सगळे डिश ठेवलेले आहेत.
हां. ओके.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त बिर्याणी, मच्छी, अखनी पुलाव ते ऑर्डरवर, मग chicken व्हाईट बिर्याणी आहे, chicken दम बिर्याणी आहे, chicken टिक्का बिर्याणी आहे, तंदुरी बिर्याणी आहे, हे वेगवेगळे प्रकार आहेत त्यांचे आम्ही.
हां. अच्छा, बरोबर. आणि shawrma वगैरे पण आहेत.
हां, shawrma आमच्याकडेच आम्हीच लॉन्च केलेला, लांजात नव्हता.
हां, म्हणून म्हटलं की जे इकडे नाहीत ना food ते स्पेशली लोक प्रेफर करणार की हा आपल्याला इकडे खायला मिळेल.
हां, ते पण लोक आग्रस्त आम्ही तो चालू केलेला आणि शोरमाला पण चांगला रिस्पॉन्स आहे.
हां, ओके. तर आपण बघूया, तुमचं टूर पण घेऊया की कशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट आहे, काय आहे, आणि आपल्याला थोडं फिरवाल.
बॅचलरसाठीच ठेवलेला आहे आणि फॅमिली आणखी मोठा ग्रुप असला तर वरती आमची सिटिंग अरेंजमेंट आहे, वरती पण AC वगैरे सगळं आहे, तुम्हाला दाखवतो मी.
अच्छा. हां हां. की खालची जी स्पेस आहे इकडे तुम्ही नॉर्मल आहे एका दुसऱ्या किंवा कमी ग्रुपमध्ये आला तर इकडे बसू शकता, बरोबर ना?
हां, एका सिंगल सिंगल डबल ते इकडे बसू शकतात,
बघा वरती आपण जे म्हटलं ना सेटिंग अरेंजमेंट वगैरे कसे फॅमिलीसाठी स्पेशली, तर ती अशी आहे इकडे आणि फुल AC covered आहे, काय प्रॉब्लेम नाही, बसायला वगैरे एकदम प्रॉपर आहे. तुम्ही येऊ शकता बिंदास्त केव्हाही.
इकडे 30 जण बसू शकतात.
30 जण ना, बरोबर.
हो.
आणि आता आपण काय काय मागवलं आहे जे आपल्याला टेस्ट करायचं आहे?
आता आपण मुर्ग मुसल्लम बोललेलो आहोत, पनीर टिक्का मसाला व्हेजमध्ये स्पेशलमध्ये.
हां, व्हेजमध्ये.
आमच्याकडे व्हेजमध्ये पण भरपूर डिशेस आहेत, नुसतं नॉनव्हेजच नाहीत, व्हेज पण आहेत.
ओके, चालेल.
आणि चायनीजचे पण डिश, लॉलीपॉप वगैरे आपण मागितलेल्या त्या, आणि त्याच्याबरोबर गार्लिक नान.
अच्छा, ठीक आहे. ओके, चालेल, परफेक्ट. आणि स्पेशली जे मला इकडे लोक जे घेऊन आलेत ना, तो याला तर तुम्ही ओळखत असाल, कंटिन्यू आपल्या व्हिडिओमध्ये असतो. आणि याच्यासोबत आपला ओमकार पण आला आहे, भाई भाई आणि योगेश. खूप व्हिडिओमध्ये माझ्या बघितलं असेल तुम्ही दोघांना सुद्धा. आणि यांनी रेफर केलं की इकडे ये म्हणून एकदा आणि कर शूट यांचं आणि दाखव की बाबा यांची टेस्ट चांगली आहे. तर काय सांगाल तुम्ही दोघं जण?
योगेश, काय सांगशील?
मी इथे येत असतो नेहमी.
हां
चायनीज पण इथे खूप चांगलं मिळतं.
हां
ॲक्च्युली आज वार थोडा मंगळवार आहे, त्याच्यामुळे थोडं स्किप होणार आहे नॉनव्हेज.
हां.
पण व्हेजमध्ये पण खूप व्हरायटीज आहेत इथे आणि खूप चांगल्या चांगल्या व्हरायटी.
अच्छा,
म्हणजे इवन चायनीज जरी आपण बघितलं तर नॉनव्हेजमध्येच आपण चायनीज खातो, तर इथे व्हेजमध्ये पण चायनीज खूप चांगलं मिळतं आणि व्यवस्थित आहे, म्हणजे टेस्ट आहे.
बरोबर. ओके.
म्हणजे थोडंफार आपण म्हणतो ना, बाहेर जातो काहीतरी खायला पाहिजे म्हणून, तर आउटिंगला गेल्यामुळे किंवा बाहेर खायला आल्यामुळे असं वाटत नाही की आपण कुठेतरी जाऊन वेस्ट झालं आहे.
हां
म्हणजे एक चांगला हॅपीनेस आहे, खूप चांगलं food मिळतं, एन्जॉयमेंट आहे इथे, खूप चांगलं आहे.
हां. इकडे आहेत ना, ऑलरेडी आले होते कस्टमर आणि त्यांनी फर्स्ट टाइम तुम्ही टेस्ट केलं ना इकडे, तर कसं होतं आपल्याला जरा सांगाल नाही का तुम्हाला इकडची टेस्ट कशी वाटली?
हो. चांगलं होतं.
कारण आपण रिव्ह्यूज घेतो थोडेसे यांच्याकडचे, कारण आपल्याला अगदी गोवा हायवेलाच आहे आणि जे इकडे लोक येतात ना तर त्यांना चांगलं आहे ना एक ऑप्शन नॉनव्हेजसाठी स्पेशली.
हां. येस.
तर कसं आहे तुम्हाला काय, तुम्ही आता काय ऑर्डर केला होता?
आम्ही आता जेवलोच म्हणजे.
जेवलाच का?
हा, आणि shawrma विरमा खाल्ले.
shawrma वगैरे खाल्ला ना?
हां.
आणि shawrma इकडे सहसा आपल्याकडे जवळ कुठे मिळत नाही आणि इकडे तुम्ही ट्राय केलात ना,
हो, तेच. मुंबईपेक्षा टेस्ट इथे चांगली वाटली.
चांगली वाटली का?
हो.
सही.
टेस्ट पण चांगली आहे, सर्विस पण चांगली आहे आणि मॅनेजमेंट चांगली आहे.
अच्छा, तेच ते रेग्युलर यांचे कस्टमर आहेत ना?
हां, मी ओपनिंगपासून तर यांचा कस्टमर आहे.
हां.
काय यांच्याकडे बिर्याणी स्पेशलिस्ट आहे.
ओके.
हां, बिर्याणी, मटन बिर्याणी आणि chicken बिर्याणी आम्ही खूप आवडीने खातो इथे.
हां.
मच्छीपेक्षा बिर्याणीवर जास्त भर दिला आहे आम्ही.
अरे वा. हां हां.
हां, आणि बिर्याणी आम्ही पार्सलसुद्धा घेऊन जातो. हां, बनवण्याची पद्धत चांगली आहे.
अच्छा. हां. अच्छा.
म्हणजे थोडंसं आम्हाला दिल्ली दरबारमध्ये खाल्ल्यासारखं वाटतं.
अरे वा. हां.
हां, का थोडंसं म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये तेलकट जास्त प्रमाणात नाही आहे काय, म्हणून जास्त प्रमाणात आवडते.
अच्छा, बरोबर. आणि बिर्याणी व्यतिरिक्त दुसरा कोणता प्रेफर करता तुम्ही इकडे खायला?
बिर्याणी नसेल तर आम्ही सुरमई फ्राय वगैरे, झिंगा फ्राय, झिंगा मसाला काय असे आयटम या ठिकाणी आम्ही खाल्लेले आहेत.
अच्छा. ओके. ओके.
म्हणजे हॉटेलच्या ओपनिंगपासून खाल्लेले आहेत. हां, पण सर्वात खाण्याची त्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की ह्यांच्याकडं बनवण्यामध्ये जे टेस्टी आहे, म्हणजे तिखट कमी आहे, प्रमाणात कमी आहे, तेलकट कमी आहे, काय या सर्व बाबीचा विचार करून आम्हाला हे हॉटेल आवडतं.
अच्छा, चांगलं आहे. हां. हम्म, हम्म. बरोबर.
हां, म्हणून आम्ही या ठिकाणी कायमस्वरूपी या हॉटेलमध्ये येतो.
नक्कीच नक्कीच. चालेल.
घरगुती जर आमच्या घरच्या फॅमिलीला पाहिजे असेल तर आम्ही पार्सलसुद्धा या हॉटेलमधून घेऊन जातो.
ओके.
गर्दी जरी असली तरी आम्ही थांबतो, 10-10, 15-15 मिनटं इथं थांबतो, वेट करतो, पण बऱ्यापैकी इथूनच घेऊन जातो.
हां. अरे वा. हां हां हां. चालेल.
स्वच्छता चांगली आहे हॉटेलमध्ये.
ओके. ऑर्डर सुद्धा घेता का तुम्ही, ज्यांना बिर्याणी पाहिजे एवढी एवढी किलो पाहिजे म्हणून ते अशा टाईपची?
हो, ऑर्डर घेतो ना आम्ही. हो, आम्ही सगळ्यात जास्त म्हणजे 35 किलोची आम्ही बिर्याणी, chicken बिर्याणी आम्हाला ऑर्डर आली होती, ती आम्ही दिलेली.
हां.
त्याच्यानंतर मटन बिर्याणी पण आम्हाला ऑर्डर भरपूर येतात.
अच्छा.
नाही असं नाही, भरपूरच असते.
आणि किरकोळ ऑर्डर असेल तर तरी कितीपर्यंत घेता एकदम?
किरकोळ आम्ही 1 किलोच्या वरती, कमीत कमीत कमी 1 किलोच्या वर.
1 किलोच्या वरती घेतात, कमीत कमी 1 किलो तरी पाहिजे.
हो.
ओके.
वरचा आपला विभाग आहे हा बड्डे वगैरे सेलिब्रेट किंवा कुणाची ॲनिव्हर्सरी असेल ते सेलिब्रेट करण्यासाठी कोणी पण येऊ शकतं.
हां.
त्याच्यासाठी काही वेगळे चार्जेस नाही आहेत.
अच्छा.
फक्त आमची अट एकच आहे की जे कोणी येतील कस्टमर त्यांनी निदान आमच्याकडचं फूड्स खावे, बाहेरून फूड्स आणू नये.
बरोबर.
तुम्ही केक वगैरे काय घेऊन येऊ शकता, तो कापून तुम्ही सेलिब्रेट करू शकता. पण बाकीचं जे काही आहे, तुम्हाला काय ऑर्डर द्यायची आहे, तुम्ही 1 तास एक्सपेंड करा किंवा 2 तास, त्याच्यावरती काही लिमिट नाही.
बरोबर.
तुम्हाला AC वगैरे सगळं लावून मिळेल.
आणि बाकी डेकोरेशन वगैरे त्यांचं ते काय असेल ते करायचं त्यांनी.
हां, त्यांनी सांगितलं ते आम्ही करतो. आणि आता पुढच्या वेळेला आम्ही स्वतः चेंजेसच करणार आहोत. ते निऑनमध्ये आम्ही सगळं करून घेणार आहोत.
अच्छा. ओके.
म्हणजे कोणाचा बड्डे असेल, कोणाचं हे असेल, तर जेणेकरून त्यांना सोयीस्कर होईल.
हां हां. आपलं आहे ना इकडे आलेलं सर्व जे आपण मागवलं डिश त्या आपल्याला हे सांगाय ना एकदा काय काय.
तुम्हाला काय राईस?
तर हां, आपण आता काय काय मागवलं आहे?
अच्छा, हे लॉलीपॉप आहे, मुर्ग मुसल्लम आहे आणि पनीर टिक्का मसाला आहे आणि व्हेज गार्लिक नान आहे.
हां. ओके. अच्छा. आणि या? ओके, ठीक आहे. तर आपण आता टेस्ट करायचं आहे, मग तुम्हाला सांगतो कशी आहे क्वालिटी काय आहे. मुर्ग मसाला आहे ना?
हाँ, मुर्ग मुसल्लम है। ये हल्की मीठी ग्रेवी है। ये ठीक। ये हल्की तेज़ ग्रेवी है मुर्ग मुसल्लम की।
कशी आहे टेस्ट योगेश?
मस्त आहे, छान आहे.
हा ना? ओके. तू काय पनीर टिक्का घेतलास ना?
पनीर टिक्का मसाला.
टिक्का मसाला. ओके.
काय मला माहित नाही.
<laughs> मुर्ग मसाला तू पण ट्राय कर.
हे करतो.
हां
नान पण मस्त आहे.
हा ना, नान पण चांगले, गार्लिक नान आहे.
एक नंबर.
ओके, परफेक्ट. तर ना मी आता ट्राय करतो इकडे
हां, आता मला सांग, ही चांगली नाही आहे काय बाईक ही हायनेस?
दोन्ही, बघूया कसं झालं ते. सही आहे, क्लास टेस्ट आहे एकदम.
पनीर पण ट्राय करू शकतो, मस्त आहे.
बिंदास ट्राय करू शकतो. आधी तू संपवतो तू थोडंसं, या तुझं आम्ही संपवून टाकू पनीर, कारण
झालं
हां,
आम्ही नॉनव्हेज खातोय, व्हेज पण खाऊ शकतो.
हे बघ, भरपूर आहे.
योगेश फक्त व्हेज आहे आज.
तशी नाही, कलर वाईज सांगू नको मला, अशी सांग.
पण चांगलं आहे, भारी आहे खरंच, मजा आली खायला आणि टेस्ट पण भारी आहे, फ्रेश आहे एकदम.
हां, चला.
नक्की तुम्ही व्हिजिट करू शकता आणि ट्राय करू शकता.
लांजाला आहे.
आपल्याला अजून लॉलीपॉप पण ट्राय करायचे आहेत.
नाही, ते जरा रत्नागिरीत गेलो होतो.
आता सध्या नान आणि हे मुर्ग मसाला आहे ते खायचे. हे संपलं की मग तिकडे जाऊ.
हां, भेटेल ना.
तर दादांना shawrma ऑर्डर केला होता. तुमचं नाव कसं?
विवेक.
विवेक. कसं आहे त्याची टेस्ट त्यांची?
छान आहे, छान आहे, टेस्टी आहे.
छान आहे ना? आणि केव्हापासून येतं तरी? फर्स्ट टाईम आलात?
मी तर एक दोन 2 वर्ष झाली.
हां ना, तुमचे फेवरेट आहे का shawrma?
हो. हो हो हो.
ओके, thank. तुमचं कसं नाव?
साहिल.
साई. इकडे ना अरबाज आहे, जो की यांचा मला वाटतं रेग्युलर कस्टमर आहे ना इकडचं, लांजातलं आहे तुम्ही प्रॉपर.
हो हो.
काय सांगाल यांच्या restaurant बद्दल?
बेस्ट क्वालिटी आहे आणि चायनीज food पण खूप चांगलं आहे आणि स्वच्छता वगैरे खूप चांगली आहे.
हां, अच्छा, बरोबर.
त्यामुळे एकदम आणि पूर्ण जो परिसर आहे तो सुद्धा क्लीन अँड क्लीननेस असतो. त्यामुळे नो डाऊट तिथे कधी आणि शाकाहारीला सुद्धा क्वालिटी आहे.
हो, अच्छा, शाकाहारी पण आहे इकडे म्हणजे. आणि इकडची आहे ना सिटिंग अरेंजमेंट पण चांगली आहे, प्लस इथून वरती पण आहे बसायला, त्याच्यामुळे सेटिंगचा काही प्रॉब्लेम नाही असणार आहे इकडे. Thank you.